तर सरकार शेतकऱ्यांवर गोळ्या झाडण्याच्या तयारीत आहे असा गंभीर आरोप खासदार संजय राऊतांनी केलाय. शेतकऱ्यांचे मुडदे पडले तरी चालतील, मात्र शेतकऱ्यांसाठी सरकार तिजोरीत हात घालणार नाही अशी टीकाही राऊतांनी केली आहे. दिल्लीच्या वेशीवर असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनावरून ही टीका संजय राऊतांनी केली आहे.
शेतकरी जर पुढे गेले बॉर्डर क्रॉस करून तर त्यांच्यावर गोळ्या झाडण्याची तयारी सरकारने केलेली आहे ही माझी माहिती आहे. पण त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्लीच्या दिशेने येऊ द्यायचं नाही असं सरकारने ठरवलं आहे. शेतकऱ्यांचे मुर्दे पडले तरी चालतील, पण शेतकऱ्यांच्या एम एस पीला देण्यासाठी सरकार आपल्या तिजोरीत हात घालणार नाही. सरकारकडे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपानं भरपूर पैसे आहेत भाजपकडे, हजारो कोटी. पी एम केअर फंडामध्ये लाखो कोट्यावधी रुपये पडलेले आहेत. अदानीला देण्यासाठी हजारो कोटीचे व्यवहार होत आहेत. पण शेतकऱ्यांच्या एम एस पीसाठी जे साधारण सव्वा दोन लाख कोटी लागणार आहेत त्यासाठी सरकार कोणत्याही प्रकारची तरतूद करायला तयार नाही.